आपण आता अशा स्पॉटवरती आहोत जिकडे हे होकायंत्र, हे कंपास चालत नाही, प्रॉपर दिशा दाखवत नाही. आसपासच्या परिसरात बघाल तर ते प्रॉपर दिशा दाखवतं, पण जेव्हा आपण या कातळशिल्पाकडे, या पायांकडे येतो, हे पाय नक्की कोणाचे आहेत काय माहिती नाही, पण आपण जेव्हा इथे येतो तेव्हा हे होकायंत्र काम करत नाही. आपण हे सगळं आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्यासमोर दिसते ते पोखरबावचं गणपती मंदिर आणि आपल्याला जिकडे जायचं आहे तो स्पॉट त्या साईडला आहे. थोडंसं ढगाळ वातावरण आहे. पहिला आपण गणपती मंदिरातच जाणार आहोत, पण मला एकदा तो स्पॉट बघायचा आहे, कुठे आहे ते लोकेशन. मग आपण मंदिरातलं दर्शन घेऊन मग तिकडे जाणार आहोत. सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन एपिसोडमध्ये. आज आपण आहोत देवगड येथे. देवगडमध्ये पोखरबाव दाभोळे या गावात आहोत. इथे गणपती मंदिर आहे आणि खाली पंचमुखी शिवपिंडी देखील आहे. आणि ह्याच्याच अपोजिट डिरेक्शनला समोर जर आपण बघू ना तर इथे एक कातळशिल्प आहे. तुम्हाला सर्वांना माहिती असेल, माझा देवाचे गोठणे इथला जो व्हिडिओ होता तो देवाचे गोठणे इथे एक कातळशिल्प आहे ज्याला रावणाचा ठसा असं म्हणतात. सो त्या कातळशिल्पाच्या इकडे होकायंत्र चालत नाही. रत्नागिरीमध्ये राजापूरमध्ये ते लोकेशन आहे आणि तिकडे जाऊन मी व्हिडिओ बनवला, तो खूप लोकांना आवडला आणि तेव्हा असं समजलं की ते एकमेव स्पॉट आहे भारतामधला. पण आता असं झालं आहे की ह्या कातळशिल्पाबद्दल एवढंसं कोणाला माहिती नव्हतं, इव्हन मला पण माहिती नव्हतं. आणि त्यानंतर मला समजलं की आपल्या देवगडमध्ये पण असा एक स्पॉट आहे जिकडे होकायंत्र चालत नाही. ह्या परिसरामध्ये इकडे कुठेतरी तो स्पॉट आहे, तिकडे जाऊन आपल्याला ते बघायचं आहे. दोन पाय, मानवी शरीराचे खालचा भाग, कमरेच्या खालचा भाग तिकडे कोरलेला आहे, जाड पाय आहे, त्याच्यावरती अनेक नक्षीकाम केलेलं आहे आणि तेवढ्याच्या भागामध्ये देखील होकायंत्र चालत नाही. आणि या कातळशिल्पाबद्दलची माहिती एवढीशी कोणाला नाही आहे. साईडला, त्या साईडला बघाल तर पोखरबाव मंदिर आहे, मेन रोड आहे देवगड मालवणचा. सो जेव्हा पण लोक या रोडने जातात त्या मंदिराला नक्की भेट देतात, पण समोरच्या कातळशिल्पाबद्दल कोणाला माहिती नाही. आता ही प्रॉपर्टी बघाल तर ही प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, त्यामुळे तुम्ही इथे जाऊ शकता आणि तिथे तुम्ही कोणाला जरी विचारलं की ते कातळशिल्प कुठे आहे तर नक्कीच तुम्हाला ते सांगतील कुठे आहे ते. सो आज आपण हे कातळशिल्प बघायला आलो आहे आणि सोबतच आपल्यासोबत होकायंत्र आहेत. आपण प्रॅक्टिकली बघणार आहोत सगळं आणि तुम्हाला पण पाहायला मिळणार आहे. त्याआधी मी सगळं तुम्हाला सांगतो. ॲक्च्युली petroglyphs वगैरे आहे त्या कोकणामध्ये आता बऱ्याच गावांमध्ये सापडतात आणि लोकांना आता कुठेतरी वाटतंय की आपल्याकडे काहीतरी असा खजिना आहे जो खूप अमूल्य आहे. आणि आपल्या कोकणामध्ये अशा गोष्टींवरती आता दुर्लक्ष होते, पण हळूहळू शासनाचं देखील तिकडे लक्ष येतं. अनेक संस्था असतील, पुरातत्व खातं असेल, यांचं पण आता लक्ष येतं. त्याच्यामुळे हळूहळू अशा नवीन गोष्टी उघडकीस येत आहेत. आता असं म्हणणार नाही की मी हे फक्त दोनच स्पॉट असतील, पुढे जाऊन अधिक अजून स्पॉट मिळतील जिकडे magnetic field असेल आणि मॅग्नेटिक फील्डमुळे इकडे होकायंत्र चालत नाही. आतमध्ये असणारी magnetic field किंवा खनिजांमुळे ते होकायंत्र काम करत नाही. सो ही सगळी सायंटिफिक रिझन आहे ज्याची माहिती मी तुम्हाला देतो. सो पटापट कोण नवीन आलं असेल तर लाईक अँड सबस्क्राईब करा. पहिला जाऊ आपण मंदिरामध्ये.
बाप्पाचं दर्शन घेऊ आणि मग तिथून हा स्पॉट बघायला येऊ. सगळी माहिती तुम्हाला मी देतो. सो नवीन कोण आला असेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओची सुरुवात करतोय, चला. सिद्धिविनायक गणपती मंदिर, दाभोळे, पोखरबाव. सुंदर असा स्पॉट आहे इकडे. आतमध्ये जाऊया. आसपास बघू शकता अनेक झाडं आहेत, फुलझाडं आहेत. इला बघा. आणि इकडे वरती आहे गणपती मंदिर. गणपती बाप्पा मोरया. हे बघा. आणि इथून खाली जायची वाट आहे. आणि इथे काका बसले. काका, तुमचं नाव कसं?
राऊत.
राऊत. आणि ते जो आजोबा असायचे ते वडील तुमचे?
ते श्रीधर राऊत. वडील.
अरे वा, गेल्या टायमा गेले तर त्यांना भेटलेलं आहे.
<laughs> होय होय.
भारी. तुम्ही एकटेच असत आहे? हो, भारी वाटलं. सुंदर स्पॉट हा. हे म्हणजे फुलं वगैरे भरपूर असतील ना?
होय, भरपूर बोला.
या साईडला बघू शकता अनेक फुलझाड आहेत. आणि जो मेन स्पॉट आहे ते इकडून खाली जायचं आहे. इथूनच ना का?
हम्म.
मस्त जागा आहे बघा इथून खाली उतरल्यावरती. हनुमंत आहे. इथून जो स्पॉट आहे तो खूप सुंदर स्पॉट आहे. पावसात जेव्हा पण तुम्ही याल ना तुम्हाला इथे भारीच दिसणार, कारण खूप सुंदर स्पॉट आहे. पावसात वाहतं पाणी, आता पण पाणी आहे पण तेवढं वाहतं नाही. हा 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 इथे मस्त मासे दिसतात तुम्हाला. तेव्हा एकदम ट्रान्सपरंट पाणी असतं आणि परिसर पण खूप भारी असतो. इथून असं वाहतं पाणी. मला हे तुम्हाला दाखवायचं होतं म्हणून मी आलो इकडे. बघ, इथे सगळ्यांनी कॉईन्स टाकले आतमध्ये विश करण्यासाठी. हा, आणि इकडे ते शिवपिंडी आहे, पंचमुखी शिवपिंडी या साईडला आहे. अतिशय सुंदर, शांत आणि पक्ष्यांचे आवाज आपल्याला इकडे आल्यावरती ऐकायला येतात. टायगर, ही शिवपिंडी या साईडला कासवासारखा आकार आहे बघायचा. आणि सर्प, मासे अजून आहे त्याच्यामध्ये. किती सारे मासे आहेत बघा. एक वेगळी शांतता इकडे, भारी वाटते इकडे आल्यावरती. पावसात याल, मी तर पेपर सांगेन तुम्हाला की पावसात या, पावसात खूप भारी वाटतं इकडे. जेव्हा मी लास्ट टाईमला आलो होतो ना तेव्हा आजोबा होते इकडे, त्यांनी मला माहिती दिली होती. इकडे कुंड आहेत बोलतात छोटी ह्या साईडला. या सगळ्यांची वेगवेगळी नावं आहेत, ती मला काय आता आठवत नाही. हां, तिकडे बघा, सुंदर आहे. चलो, आपल्याला जायचं आहे पुढे. हा सुंदर स्पॉट तुम्ही नक्की या आणि इकडे आलात तर ते कातळशिल्प नक्कीच बघा. इथे नेहमीच खूप लोकांची गर्दी असते, लोक येत असतात, चालूच असतं काही ना काहीतरी. तेव्हा आता पण आले कोणतरी. चलो जाऊया, आपल्याला कातळशिल्प बघायला जायचं आहे.
चलो आता बाप्पाचं दर्शन घेतलं, खाली महादेवांचं पण दर्शन घेतलं. आता वेळ आहे त्या स्पॉटकडे जायची. या बागेचा इथून गेलं ना की तिकडून तो स्पॉट आहे, तिकडून पटापट जाता येतं आपल्याला. छोटीशी वाट आहे इकडून, ही पार केल्यानंतर या डिरेक्शनमध्ये डायरेक्ट सरळ चालत जायचं की तुम्हाला दगड दिसणार तिथे. ऊन बघा, मध्ये चेंज होईल, मध्ये जास्त होईल. सध्या वातावरण खूप ढगाळ आहे. इथे खाली थोडे दगड आपल्याला दिसले, त्याच्यामुळे लगेच तो स्पॉट भेटला आपल्याला. सुंदर. तुम्हाला बोललो होतो ना दोन पाय असणार, तर हे बघा, हा पायाचा पाय बघा कसे ह्या साईडला आहे, ह्या साईडला, इकडे बोटं दिसत आहे थोडी थोडी आणि इकडे नाही दिसत. ऊन अपोजिट डिरेक्शनला आहे, कारण आपण संध्याकाळी आलो त्याच्यामुळे माझं थोडीशी छाया थोडी ह्याच्यावरती पडते. पण सुंदर छोटंसं कातळशिल्प आहे, एक मे बी 2-3 फीटाचं असेल, पण दगड लावल्यामुळे ते व्यवस्थित दिसते, सुंदर आहे. आता आपल्याला मेन काम करायचे की इकडे होकायंत्र ठेवून बघायचे. त्याच्या आधी तुम्हाला ते होकायंत्र तिकडे लांब नेऊन दाखवतं की ते काम करतात की नाही ते. पण इथे बघू शकता एक सुंदर आणि रेखीव आहे. थोडंसं खराब झालं आहे कारण ऊन वारा पाऊस यांचे ते सहनच करत असतं फटके. आता पाऊस येईल, पावसाळा येईल, त्यानंतर थंडी पण येईल. पण किती सुंदर आहे बघा, असं वाटतंय ना काहीतरी वरचा भाग कुठे गायब झाला. आणि असं कातळशिल्प जे आहे ते देवाचे गोठणे इथे आपण गेलो होतो राजापूरला, तिकडे पण असं चुंबकीय विस्थापन जाणवतं. आता ह्याच्या पाठी सायंटिफिक रिझन आहेत त्याला, पण नैसर्गिक चमत्कारच म्हणावं लागेल. तेव्हा त्या काळात त्या मानवांना कसं कळलं असेल की इकडे magnetic field आहे, किंवा त्याला इथे काही वेगळं जाणवलं असेल की नाही की त्याने इथे ते कोरलं, कशासाठी कोरलं, यांची उत्तरं अजून कोणालाच सापडली नाही. काय सांगावं. तुमच्या गावामध्ये जर अशा काही ऐतिहासिक वास्तू असतील, हेरिटेज साईट असतील तर नक्कीच लोकांना सांगा, त्याच्याबद्दलची जनजागृती करा, नक्कीच काही ना काहीतरी वेगळा शोध जाणवेल. तर इथे बघा फक्त पायांचाच भाग आहे, वरचा भाग कुठे आहे किंवा तो का कोरला गेला नसेल, असे भरपूर सारे क्वेश्चन आहेत, त्याचा काळ किती असेल. पण ह्या सगळ्या गोष्टींची उत्तरं अजून कोणाला सापडले नाहीत. पण अशा काही गोष्टी आहेत ज्या या कातळशिल्पांना वेगळेपण देतात. ठीक आहे, राजापूर येतं रत्नागिरीमध्ये आणि हे पोखरबाव येतं आपल्या देवगडमध्ये. सो एकदम जवळचं असल्यामुळे खूप भारी वाटलं की आपल्याकडे पण ही साईड आहे जिकडे होकायंत्र चालत नाही. जायच्या आधी तिकडे त्या स्पॉटवरती आपण होकायंत्र जे आणलेत 4-5 आहेत माडे, ती तिकडे ठेवण्याआधी तुम्हाला ते प्रॅक्टिकल इकडे दाखवतो, कारण काही लोकांना विश्वास बसणार नाही, त्यामुळे मी ते ह्या स्पॉटवर सगळे ठेवलेत. तर ऑलमोस्ट बघू शकता एकदम जवळून सगळेजण एकाच साईडला दिशा दाखवते, हे बघा. आणि जेव्हा आपण ही होकायंत्र, हे कंपास जेव्हा आपण त्या स्पॉटवर ठेवू तेव्हा काय नक्की आहे तिकडे ते आपल्याला कळेल. पहिलं त्या स्पॉटपासून सुमारे एक 20-1 मीटरच्या अंतरावरती मी ही कंपास ठेवलेत आणि इथे तुम्हाला बघू शकता की ती सगळे करेक्ट डिरेक्शन दाखवत आहेत आणि एका डिरेक्शनला सगळी तो रेड बाण आहे त्याचा तो दिसतोय. पण आपण जेव्हा त्या स्पॉटवरती जाऊ तिकडे जाऊन आपल्याला काय बघायला मिळतं ते तुम्हाला दाखवतो, कारण खूप लोकांना प्रश्न असतो की कुठे काय खोटं दाखवतोय की नाही, त्यामुळे म्हटलं आधी तुम्हाला तिकडे दाखवतो. होकायंत्र परफेक्टली काम करत आहेत. आता आपण ती होकायंत्र ह्या दोन पाया आहेत ना, त्या पायांच्या डिफरंट डिफरंट स्पॉटवरती ठेवून बघूया. ठीक आहे, त्या स्पॉटपाशी आलो आपण आणि ठेवूया आपण. पहिले इकडे ठेवूया. सगळ्यांच्या ज्या नॉर्थ डिरेक्शन आहेत त्यावरती ठेवल्यात मी. इथे ठेवलं, तर लास्टवाला इथे ठेवूया. आता आपण ना चार ठिकाणी चार होकायंत्र ठेवली आहेत. त्याच्यामध्ये इथे बघू शकता वरती इथे तुम्हाला साऊथ साईड दाखवते, जो रेडवाला साईन आहे ना तो साऊथ साईन दाखवते. आणि इथेच बाजूला बघाल तर साऊथ वेस्ट दाखवते. ठीक आहे, इकडे बघाल तर हा बघा नॉर्थ वेस्ट दाखवतोय आणि इकडे बघाल तर साऊथ वेस्ट दाखवते. सो हे लाल बाण जे दिसत आहेत ना, हे बघा, हे वेगवेगळे डिरेक्शन दाखवतात. आता ह्याच्याच बाजूला आपण दुसरावाला ठेवून बघूया. इथे ठेवला, हा बघा बरोबर एकाच लाईनला आहे, पण दिशा बघा अपोजिट दाखवते थोडीशी. हे बघा नॉर्थ वेस्टच्या इकडे गेलाय. आता हाच इकडे ठेवूया. हा बघा, हा टोटली वेस्टच्या दिशेने गेलाय, लाईन एकच आहे. हे बघा, हा थोडासा वेस्टच्या दिशेने गेलाय. पूर्णपणे आपल्याला मॅग्नेटिक डिफ्लेक्शन इथे झालेलं दिसतंय. चुंबकीय विस्थापन याला बोलतात. हे बघा, आता इथे ठेवला आपण, हा थोडा वरती गेलाय, नॉर्थच्या दिशेने गेलाय. सो हा जो पूर्ण स्पॉट आहे ना, इकडे प्रत्येक ठिकाणी आता जे स्पेसिफिक हे डिझाईन आहेत, आता इकडची डिझाईनमध्ये बघूया आपण ठेवून. हे बघा, साऊथ ईस्ट दाखवते इथे, नॉर्थ साईडवरती घेऊया, साऊथ साईड खाली दाखवते बघा, आणि इकडे साऊथ वेस्ट दाखवते हा साईड. सो एक युनिक स्पॉट आहे, भारी वाटलं इकडे येऊन. पूर्ण बघू शकता किती कोरीव काम आहे इथे. इथून आपण खूप साऱ्या आठवणी घेऊन जाणार आहोत आणि एक असं प्राऊड मुमेंट की चला आपल्या सिंधुदुर्गात पण हा स्पॉट असा सापडलेला आहे जिकडे चुंबकीय विस्थापन पाहायला मिळतं. आणि एक वेगळं डिझाईन आहे बघा, बघायला किती सुंदर वाटतं. आणि वेगळंच आहे. तुमच्या गावात अशा काही गोष्टी असतील तर नक्कीच सर्वांसमोर आणा, त्यांचं संरक्षण संवर्धन होणं खूप जास्त गरजेचं आहे. सो आजचा छोटासा व्हिडिओ इथेच संपवतोय. लवकरच रेनी सीझन चालू होईल. सध्या वातावरण चेंज होते, लवकरच आपल्याला पाऊस आणि हिरवळ, ऑलरेडी त्या दिवशी पाऊस पडला त्यामुळे थोडीशी हिरवळ इकडे दिसते. सो ती हिरवळ दिसेल. इकडे कुठेतरी लग्न आहे वाटतं, मागापासून स्पीकरचा वगैरे आवाज येतोय. सो ठीक आहे, इथेच व्हिडिओ संपवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा, शेअर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल की आपल्या देवगडमध्ये पण असं कातळशिल्प आहे जिकडे चुंबकीय पॉवर आहे, त्याच्यामुळे आपलं कंपास जे आहे, होकायंत्र आहे, ते चालत नाही. सो भेटू लवकरच, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि काळजी घ्या. आणि आता तर एकच अपील करेन, तर तुम्ही गणपती मंदिरला येताय तर गणपती मंदिरच्या समोरच हा स्पॉट आहे, याला नक्कीच भेट द्या, तुम्हाला तो नक्कीच आवडेल. एक 100-200 मीटरचं डिस्टन्स आहे, ते तुम्ही काय वॉकिंग डिस्टन्सने पार करू शकता. सगळी प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे. सो काळजी घ्या, नक्की या. टाटा.